जेव्हा तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे ट्रीटमेंट घ्यायला जातात आणि जेव्हा तुमचा डेंटिस्ट तुम्हाला सांगतो की आता तुमच्या दातावर कॅप बसवायची आहे, तेव्हा आपण कन्फ्युज होतो की अरे बापरे, नेमकं कोणची कॅप बसवावी. खूप सारे प्रकार आपल्याला दाखवले जातात आणि आपण कन्फ्युज होतो की आपल्यासाठी, आपल्या दातांसाठी कोणची कॅप ही जास्त चांगली राहील. नमस्कार, मी डॉक्टर प्रद्युम्न डोईबळे, प्रोस्टोडॉन्टिस्ट आणि इम्प्लांटोलॉजिस्ट. मी आज तुम्हाला वेगळ्या वेगळ्या कॅपचे मटेरियल्स, त्यांचे फायदे आणि त्यांचे तोटे ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. कॅप्समध्ये इन जनरल चार प्रकारचे कॅप असतात. एक असते मेटल, एक असते मेटल सिरॅमिक, एक असते झिरकोनिया आणि एक असते ऑल सिरॅमिक्स, ज्यांना इमॅक्स या नावाने आपण ओळखतो. पहिली कॅप आपण आता बघूया, ती असते मेटलची. मेटल कॅप्स ही एकदम स्टेनलेस स्टील सारखे दिसणारे कॅप असतात. हे निकेल क्रोमियम या कोबाल्ट क्रोमियम या धातूंच्या मिश्रणाने बनलेल्या कॅप्स आहेत. हे खूप जुन्या वेळेपासून म्हणजे 1980s पासून हे कॅप वापरण्यात आलेले आहेत. ह्या कॅप्स बसवण्यासाठी आपल्याला दाताला घासावं लागतं आणि त्यावर आपण सिमेंटने हे दातावर फिक्स करत असतो. ह्या अशा कॅप्सचा फायदा एवढा आहे की हे कॅप्ससाठी आपण जे दाताला घासतो ते कमी घासावं लागतं. अशा कॅप्सचा तोटा हा आहे की ह्या कॅप्स खाली हळूहळू दात काळा पडतो व ठिसूळ पडतो आणि स्टेनलेस स्टील हा आपल्या बाकी दातांसारखा दिसत नाही आणि तो चांगला दिसणारा पण नाही. हा याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून आता दुसऱ्या टाइप्सचे कॅप आले ज्यांना आपण मेटल सिरॅमिक असं म्हणतो. अशा कॅप्समध्ये खाली मेटल असतं वर त्यावर दाताच्या रंगाची याने सिरॅमिक ह्याचे परत चढवलं जाते. हे कॅप्स दिसायला दातासारखे असतात, पण ह्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की मेटल आणि सिरॅमिक या दोन्ही दातांची जाडी असल्यामुळे तेवढा दात आपल्याला घासावा लागतो. तर आपण जे बघतो की दातावरचे एनॅमल म्हणून एक जे व्हाईट कव्हरिंग असतं, हा पूर्णपणे आपल्याला घासून टाकावा लागतो. त्यामुळे फ्युचरमध्ये पुढे जाऊन तुम्हाला सेन्सिटिव्हिटी होणं या कीड लागणं ह्याचं प्रमाण वाढतं. आता ह्या जे दोन्ही कॅप्स आहेत, हे मेटल व मेटल सिरॅमिक, ह्यांच्यात मेटल असल्यामुळे जर तुम्हाला भविष्यात MRI या मशीनची गरज पडली या MRI या टेस्टची गरज पडली, त्याच्यासाठी तुम्हाला मेटल हे काढून टाकावं लागतं. म्हणून हे कॅप्स जर तुमच्या तोंडात सिमेंट केलेले असतील तर हे आपल्याला कापून काढावे लागतात, जो याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता असे कॅप्स वारंवार काढणं, लावणं आणि MRI चे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आता मेटल फ्री कॅप्स आलेले आहेत. मेटल फ्री मध्ये पहिली जी कॅप येते ती आहे झिरकोनिया. झिरकोनिया हा व्हाईट मटेरियल आहे ज्याच्यापासून कॅप बनतात. ह्याच्यात मेटल कुठेही नसतो. हे व्हाईट असतं आणि तुमच्या दातांच्या शेडनुसार, तुमच्या दातांच्या रंगानुसार ह्याला आपण कलर चढवू शकतो. झिरकोनिया हा खूप स्ट्रॉंग मटेरियल असतो. ह्याच्यावर तुम्ही चावलं या खूप कडक खाल्लं तरीही हे कॅप्स इझिली तुटत नाही. या कॅप्सला आपल्याला सिमेंट करावं लागतं आपल्या खालच्या दाताशी ज्याची ट्रीटमेंट झालेली आहे. आणि झिरकोनिया कॅप्सला जे आपण दात घासतो आपल्याला कमी घासावं लागतं, बाकीच्या कॅप्सला जेव्हा आपण कम्पेअर करतो त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये. आता शेवटचे जो टाईप आहे हा इमॅक्स, ह्यांना आपण ऑल सिरॅमिक कॅप असं पण म्हणतो. इमॅक्स या ऑल सिरॅमिक कॅप्सचं वैशिष्ट्य हे आहे की आपल्याला बाकी कॅप्ससाठी जसं पूर्ण दातांना घासावं लागतं, लहान करावं लागतं, तसं या कॅप्ससाठी आपल्याला दाताला बिलकुल घासावं लागत नाही. जेवढा दात तुमचा तुटलेला आहे या घासून गेलेला आहे तेवढंच आपण इमॅक्स या मटेरियलचे आपण कॅप बनवतो. हे मटेरियल एकदम दाताच्या सारखं दिसतं, दाताच्या शेडचं असतं. ह्याच्यासाठी सेपरेट सिमेंट असतं ज्याला रेझिन सिमेंट म्हणतात. या सिमेंटच्या मदतीने जेवढा तुमचा दात गेला आहे तेवढाच हा लावला जातो. अशा कॅप्सचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की आपण तुमचा दात बिलकुल जास्त घासत नाही आहोत, म्हणून तिथे कीड लागण्याची शक्यता कमी होऊन जाते, तिथे मळ जमत नाही, एकदम दाताच्या रंगाच्या असल्यामुळे कोणाला दिसूनही येत नाही की अरे हा कॅप नकली आहे असं कोणाला कळतही नाही. हा हे कॅपचा सगळ्यात मोठा फायदा आहे. या चार कॅप्स पैकी तुम्हाला कोणता कॅप सगळ्यात जास्त चांगला सूट होतो, सगळ्यात जास्त काय काम करेल हा तुमचा डेंटिस्ट तुम्हाला जास्त सांगू शकतो. तर ट्रीटमेंट घेताना आणि कॅप बसवताना तुमच्या जवळच्या डेंटिस्टशी नक्की संपर्क करावा. अजून कॅप्सबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल या तुमच्या ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला काही जाणून घ्यावं असेल तर क्रांती डेंटल केअरला नक्की संपर्क करा. Thank you.